सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक स्पेसिफिक मराठवाड्याच्या विकासाच्या संदर्भात या संभाजीनगरात झाली होती. उद्या सतरा सप्टेंबर हे खऱ्या अर्थानं हैदराबाद मुक्ती संग्राम दिन म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन उद्या आहे. आपण स्वातंत्र्यानंतर एक वर्ष एक महिना आणि तीन दिवसानंतर दोन दिवसानंतर स्वतंत्र झालेलो आहोत आणि म्हणून निश्चित मराठवाड्याचा विकासाचा अनुशेष या हेतून मागच्या वर्षी बैठक झाली होती. दुर्दैवानं सांगावं लागेल, या मराठवाड्याच्या विकासाच्या पूर्णपणे घोषणेला, निर्णयाला वाटाण्याच्या अक्षता या महाराष्ट्रातलं जे भ्रष्टाचारी महायुतीचं सरकार, खोके सरकार आहे, यांनी हरताळ पोचलेला आहे. मराठवाड्याच्या पूर्णपणे ज्या अपेक्षा आहे पूर्ण मराठवाड्याच्या तोंडाला पाणी पुसलेली आहेत. आता उद्या पुन्हा मुख्यमंत्री येऊन नवनव्या घोषणा करतील, परंतु ते येण्याच्या आधी या राज्य सरकारने वर्षभरात ज्या ज्या गोष्टी होत्या त्याच्यातल्या कोणत्याही पूर्ण केल्या नाही. मी थोडक्यात आपल्यासमोर सांगणार आहे की मागच्या बैठकीमध्ये शंभरपेक्षा अधिक घोषणा व वीस निर्णय घेण्यात आले होते. मराठवाड्यातील विकास कामासाठी एकूण सदोतीस हजार सोळा कोटी रुपयाच्या घोषणा करण्यात आल्या होत्या. तसेच नऊ हजार सदुसष्ट कोटी नव्वद लाख खर्चाचे निर्णय घेण्यात आले होते. परंतु आजही जर आपण बघितलं त्यातलं प्रामुख्यानं मराठवाड्याच्या दुष्काळासाठी जी पश्चिम वाहिनी नद्याचे पाणी मराठवाड्यात सोडण्यासाठी तब्बल चौदा हजार चाळीस कोटी स्वतंत्र तरतूद करण्याचा निर्णय घेतला होता. एका वर्षामध्ये सदर प्रकरण प्रकल्प अहवाल बनविण्यासाठी वर्षभरानंतर आत्ताशी कुठं साठ कोटी रुपये प्रकल्प अहवालासाठी बनवण्यात आले आणि अशी स्पीड राहिली तर हे प्रकल्प वीस वर्ष सुद्धा पूर्ण होणार नाही. सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत आगामी काळात बारा हजार नऊशे अडतीस कोटी रुपयाचे काम राज्य शासन हाती घेणार होतं. आत्ता फक्त तीनशे चार कोटीच्या कामाला मंजुरी मिळालेली आहे, परंतु याच्यातलं एकही काम पुढे गेलेलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं, <clears throat> मराठवाड्याची जिल्हा झाशीची राणी लक्ष्मीबाई म्हण म्हणतो आपण, धोपटेश्वर बदनापूर तालुक्यातील दगडाबाई शेळके यांचं नाव मराठवाडा मुक्ती संग्रामात घेतल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पाच कोटी रुपये खर्च करून एक स्मारक बांधण्याची घोषणा केली होती. आत्ता अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जालना जिल्हा परिषदच्या शिक्षणाधिकाऱ्यांना यासाठी जमिनीची मागणी केली. आत्ता अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस त्याचं पत्र माझ्याकडे त्या शिक्षणाधिकाऱ्याचं. बाकी पाच कोटी मंजुरीचा प्रश्न नाही, स्मारकाचं कोणतं नाही, जागा सुद्धा अजून फायनल झाली नाही, अशा प्रकारची आहे.
मराठवाड्याची शेतकऱ्याची आत्महत्या आहे, त्या हेतून शेतीला जोडधंदा म्हणून आठ हजार सहाशे गावामध्ये तीन हजार दोनशे पंचावन्न कोटी खर्च करून दुधाळ जनावरांचे वाटप करण्याची घोषणा मागच्या वर्षी केली होती. आता ही घोषणा हिचा फेरविचार करण्याची घोषणा सरकारने केली, म्हणजे या घोषणेचं एक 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 पाऊल सुद्धा सरकार पुढे नाही. संभाजीनगरात क्रीडा विद्यापीठाविषयी सुद्धा सरकारने घोषणा केली होती. या संदर्भात दोन हजार दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीसला एक कमिटी सरकारने गठीत केलेली आहे. ही गट कमिटी आता फक्त गठीत झाली आणि हिला आता तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत मुदत वाढ देण्यात आली होती. अजून या कमिटीचं कोणतंही काम पुढे गेलेलं नाही, फक्त कमिटी झालेली आहे. सांगण्याचा मुद्दा हा की सरकार अशा पद्धतीनं मराठवाड्याला <clears throat> फसवतोय. मराठवाड्यातले प्रामुख्यानं ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्प याच्यासाठी हा एकोणीसशे सदुसष्टचा मंजूर झालेला प्रकल्प आहे. याला अजून कोणताही निधी, याच्यावर बाराशे कोटी रुपये यावर्षी खर्च होणं अपेक्षित होतं सहा बॅरेजसाठी, याच्यात एक रुपया सुद्धा निधी यावर्षी आलेला नाही. बाभळी मध्यम प्रकल्प अजून भूसंपादन स्तरावर आहे. उनकेश्वर उच्च पातळी बंधारा जो दोन हजार अकराला मंजूर आहे, याला सुद्धा एकही रुपया मिळाला नाही. पोटा उच्च पातळी बंधारा जो औंढा जिल्हा हिंगो हिंगोली इथला आहे आहे. जोडपरळी उच्च पातळी बंधारा याला सुद्धा एक रुपया सुद्धा मिळालेला नाही, हे शासनाने डिक्लेअर केलं होतं म्हणून सांगतो. ममदापूर उच्च पातळी बंधारा पूर्ण्याचा जिल्हा परभणी याला सुद्धा नव्यानं मान्यता मागितलेली आहे. पिंपळगाव कुटे उच्च पातळी बंधारा वसमत जिल्हा हिंगोली याची ही स्थिती आहे. निम्न दुध दुधना प्रकल्प याची ती स्थिती आहे. जायकवाडी प्रकल्प टप्पा दोन याची ती स्थिती आहे. वाकोद मध्यम प्रकल्पासाठी एक रुपयाही आलेला नाही. अंबड प्रवाही वळण योजना जी आहे हिच्यासाठी सुद्धा कोणताही निधी आलेला नाही. सांगण्याचा मुद्दा हा सिंचनासाठी जे सरकारने घोषणा केली होती आत्ता नवव्या महिन्यामध्ये याच्यासाठी सरकारने काही निधी पाठवलेला आहे. त्याच्यानंतर कृष्णा मराठवाडा गंगापूर ब्रह्मगव्हाण ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्प वैतरणा मोकणे वळण रस्ता याच्यासाठी सुद्धा मला वाटतं कोणताही निधी अजून आलेला नाही. सगळ्यात महत्त्वाचं, माझे मागच्या वेळेसचे जे पेपर सरकारने प्रसिद्ध केले ते माझ्याकडे आहेत. सरकारने जी पत्रकार परिषद मुख्यमंत्र्यांनी घेतली होती ती जशीच्या तशी माझ्याकडे आहे. तिच्यात त्यांनी सांगितलेलं आहे, त्यातलं काय काय नाही झालं ते सांगतो.
याच्यात प्रामुख्यानं <clears throat> मी जे सांगितलं पाच टक्के सुद्धा निधी अजून आलेला नाही. त्याच्यानंतर रस्त्याच्या बाबतीत जे धोरण होतं, अजून हे रस्ते होणार का नाही होणार, डांबरी रस्त्यावरचे सिमेंटचे रस्ते करण्याची घोषणा केली होती, याचा कोणताही अजून सरकार पुढे गेलेलं नाही. नांदेड येथील गोदावरी नदी साबरमती नदीच्या धर्तीवर विकसित करण्याची घोषणा केली होती, तिला अजून सरकारला मुहूर्त मिळालेला नाही. सगळ्यात महत्त्वाचं महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या आई तुळजाभवानीच्या मंदिर विकास आराखड्यासाठी सरकारने घोषणा केली होती, याच्यावर <clears throat> अजून कोणताही निर्णय झालेला नाही. क्रीडा विद्यापीठ मी सांगितलं, डॉक्टर माणिकराव साळुंखे जे माजी कुलगुरू शिवाजी विद्यापीठ नुसती यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली आहे. कलाग्राम येथे क्रिकेटचे स्टेडियम उभारण्यात येणार होते, याच्या बाबतीतही कोणताही निर्णय झालेला नाही. अठरा निजामकालीन पोलीस स्टेशनचे कायापालट करणार असं सांगितलं होतं, अजून ही या पोलीस स्टेशनला निजाम काळातच ठेवण्यात आलेला आहे. तीन हजार चारशे एकोणचाळीस अंगणवाड्यांचे तीनशे शहाऐंशी कोटी खर्च करण्यात सांग करणार सांगितलं होतं, एकही अंगणवाडीला याच्यातला एकही रुपया मिळालेला नाही. मी दगडाबाई शेळकेचं सांगितलं. त्याचप्रमाणे उपजिल्हा रुग्णालय आष्टी, अहमदपूर, चाकूर, माजलगाव, किनगाव, तेलगाव इथं ट्रामा केअर सेंटर बांधणार होते, याला अजून प्रशासकीय मान्यता सुद्धा मिळाली नाही, बाकी तर फार अवघड. मराठवाड्यातील स्मारके प्रसिद्ध मंदिराचा विकास करण्यासाठी दोनशे त्रेपन्न कोटी घोषणा करण्यात आली होती, आत्ताशी एकशे शेहेचाळीस कोटीला प्रशासकीय मान्यता मिळाली, प्रत्यक्षात कोणत्याही प्रकारचा निधी आलेला नाही. छत्रपती शिवाजी महाराज संकल्पना उद्यान उदगीर तालुक्यातील हत्तीबेट मत्स्योदरी देवस्थान अंबडचा विकास करण्यासाठी पंच्याण्णव कोटीची घोषणा करण्यात आली होती, याबाबत शासनास प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे, निर्णय झालेला नाही. मराठवाड्यातील आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा मजबूत करण्यासाठी क्षेत्रीय कार्यालयाकडून कोणताही मान्यता मिळाली नाही. आष्टी जिल्हा बीड येथे कृषीपूरक एम I D C स्थापन करण्यात आली होती, मात्र या बाबतीत कोणतीही कारवाई झालेली नाही. आता याचे सगळे डिटेल्स माझ्याकडे, मला असं वाटतं सगळ्या डिपार्टमेंट वाईज जे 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 विषय याची काय स्थिती आहे हे माझ्याकडं स्वतः विभागीय आयुक्ताकडचे पेपर्स उपलब्ध आहेत. सांगण्याचा मुद्दा माझ्याकडे जलसंपदा असेल, ग्रामविकास असेल, शालेय शिक्षण असेल, वैद्यकीय शिक्षण असेल, याच्यातल्या कोणत्याही ओव्हरऑल जर सगळं विचार केला तर मला असं वाटतं या सरकारने या पूर्णपणे मराठवाड्याच्या विकासाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. सरकारकडून एवढीच अपेक्षा आहे की किमान जे निर्णय झालेले आहे, आता जलसंपदाचा तर मी तुम्हाला डिटेल सांगितलेला आहे, ग्रामविकासामध्ये सुद्धा वेगवेगळे विषय आहे, शालेय शिक्षणाच्या मध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत आहे.
मला असं वाटतं सरकार या सगळ्या मराठवाड्याच्या विकासाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतंय आणि मी तर म्हणेल की मागच्या वर्षीची मंत्रिमंडळाची बैठक घेतली होती, परंतु सरकारने याच्यात कोणतीही कारवाई केली नाही, म्हणूनच या वर्षी मंत्रिमंडळ बैठक घेण्याचं सरकारने टाळलेलं आहे. उद्या मुख्यमंत्री या मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या या उत्सवास उपस्थित राहत आहे. मी मुख्यमंत्र्याला आवाहन करेल, जर हे तुम्ही देऊ शकत नसाल ती घोषणा का केली होती? या मराठवाड्यावर तुम्ही अन्याय का करता? बाकी टक्केवारीच्या घोषणा करता, सार्वजनिक विभाग बांधकाम असेल, जलसंपदा जलसंधारण असेल, लाखो कोटीचे टेंडर्स फक्त मलिदे काढण्यासाठी केले जातात आणि मराठवाड्याच्या विकासाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जातं. ज्या घोषणा सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीसला सरकारने केलेल्या आहे, या घोषणाची अंमलबजावणी कधी करणार नाही तर हा मराठवाडा मग या सरकारला सुद्धा हरवणं या मराठवाड्यातल्या जनतेच्या दृष्टीने अवघड बाब नाही. जर तुम्ही हे नाही केलं तर तुम्हाला पूर्णपणे या मराठवाड्यातून मराठवाड्याची जनता पळता भुई थोडी केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भूमिका आम्ही सगळे मिळून आपल्या माध्यमातून मांडतो.
उद्या काही त्या संदर्भात तुमची भूमिका असणार आहे का? आंदोलन किंवा अशा स्वरूपाची तुम्ही काही करणार आहात?
नाही, कारण अशा पद्धतीने त्यांच्यासारखे फालतूपणा आम्ही करणार नाही. उद्या एक मराठवाड्याचा मुक्ती संग्राम दिन आहे, मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, त्याच्यामध्ये अशी आम्ही कोणती भूमिका घेणार नाही, परंतु आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून ही भूमिका निश्चित जनतेपर्यंत या जावी, ही भूमिका आमची आहे. परंतु याविषयी निश्चित उद्या मुख्यमंत्री काय काय भूमिका घेतात याच्यानंतर या विषयावर आंदोलनाची भूमिका शिवसेनेची राहील.